आज आपल्यासोबत आहेत कवी साहित्यिक गोविंदजी गायकी साहेब आपल्यासोबत आहेत, प्राचार्य डॉक्टर. सर, बोलीचा जागर या कार्यक्रमाला आपण या ठिकाणी उपस्थित आहात. सर्व मान्यवर आपल्यासोबत आहेत. KK live news channel Chikhli बुलढाण्याच्या वतीनं आपण संवाद करतोय गायकी सरांसोबत आणि मान्यवरांसोबत. काय सांगणार सर आजच्या दिनी जनतेला दोन शब्द?
आजच्या या जागतिकीकरणाच्या काळामध्ये आणि तंत्रज्ञानाच्या काळामध्ये, मोबाईलच्या युगामध्ये आपल्या ज्या बोलीभाषा आहेत त्या बोलीभाषा नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. मी सर्वप्रथम भाषा संचालनालय विभागाचे सर्व पदाधिकारी यांचं मनपूर्वक अभिनंदन असं करतो की हा ज्यांच्या डोक्यातून ही संकल्पना आली त्यांचे खरोखरच आपण आभार मानले पाहिजे. कारण ही जी बोलीभाषा आहे ह्या जर नष्ट झाल्या तर ती एक संस्कृती पूर्ण नष्ट होऊन जाईल. म्हणून जो शासनाने, भाषा विभागाने जो जागर सुरू केला की आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती बोली बोलल्या, मराठीच्या तशा जर बघितल्या तर 74 बोली भाषा आहे, बोली आहे. तर त्या 74 बोलींचंही जागर व्हावा असं त्यांच्या शासनाच्या मनामध्ये आहे आणि त्या अधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे. आणि हे म्हणून हा पंधरवडा जो आपण साजरा करतो, मराठी पंधरवडा, तर तो नुसतं कार्यक्रमाचे किंवा भाषणात न ठेवता ज्या बोलीभाषा, मराठीच्या बोलीभाषा आहेत, मराठी भाषा जर समृद्ध करायची असेल तर बोलीभाषा टिकल्या पाहिजे. ही कल्पना घेऊन शासन, मराठी विभाग आणि अधिकारी वर्ग हे निघालेले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या बोली आहेत त्या त्या बोलीच्या बोलीभाषेच्या तज्ज्ञांना बोलावून त्यांच्या विषयी त्या माहिती, इतिहास जाणून आणि पुढे पुन्हा त्याच्यावरती काही काम करणार आहेत असा मनोदय संतोष गोसावी सरांनी व्यक्त केला भाषणातून. म्हणून ह्या भाषा टिकणं आज काळाची गरज आहे. आज हा कार्यक्रम विद्यापीठामार्फत, विशेषतः चिखली महाविद्यालयाने इतक्या सुंदर रीतीने आयोजन केलेलं आहे की प्रत्येक विद्यार्थी हा जास्त जो होता तो एकही विद्यार्थी कोणी उठलं नाही आणि खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. याच्या पुढेही असेच कार्यक्रम राबवावे असं मी शासनाला, महाविद्यालयाला आणि अमरावती विद्यापीठाच्या आमच्या डीन जे आहेत मॅडम मोना मोठे मॅडम, बराटे सर, ते भाषा बाबतीमध्ये त्यांचा जो मनोदय आहे की या परिसरातल्या बोलीभाषा आहे टिकल्या पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे, यासाठी सर्वजण प्रयत्न करत आहेत. मी महाविद्यालयाचे प्राचार्य, या सदस्य वायर सर, वाटोळे सर आणि आयोजक जे आहेत आमचे माळके सर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि संतोषजी गोसावी सर, त्यांची टीम यांचे सर्वांचे आभार मानतो अशा कार्यक्रमाचे आयोजक.
नमस्कार, मी संतोष गोसावी, सहाय्यक भाषा संचालक म्हणून महाराष्ट्र शासनामध्ये कार्यरत आहे.
महाराष्ट्र शासनाचा 14 ते 28 जानेवारी असा मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचा कार्यक्रम असतो. या पंधरवड्यामध्ये 15 दिवस आपण मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठीचे जे काही विशेष प्रयत्न शासनामार्फत केले जातात त्याविषयी लोकांमध्ये जनजागृती निर्माण करत असतो. आणि ह्या वर्षी एक वेगळं आपण विषय घटक असा घेऊन की बोलींचा जागर, कारण बोली जगल्या तर आपली मराठी जगू शकते. मराठीला समृद्ध करणाऱ्या विविध बोलींचं आपण ओळख त्यांची शोधून की त्या कुठे आहेत, त्यांचे बोली बहुल प्रदेश कुठे आहेत, असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपले कृती गट गेलेले आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे बोलींचा जागर हा कार्यक्रम सुरू आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की बुलढाणा जिल्ह्यासाठी चिखली इथं आपण आलोय आणि भिलाला बालेला आणि आमचे मित्र तज्ज्ञ डॉक्टर गायकी सर यांनी भिलाला बालेलावर अतिशय सुंदर, समर्पक आणि एक दिशादर्शक असं आपल्याला मार्गदर्शन देखील इथं केलेलं आहे. आणि लोकसंस्कृतीमध्ये, लोककलांमध्ये ह्या बोली जगतात, ह्या बोली टिकून आहेत. म्हणून आपण भिलाला बालेला ह्या भाषेमध्ये असलेले काही लोकसंस्कृतीचे कला प्रकार हे देखील आपण आता इथं पाहणार आहोत आणि हे देखील इथं सादर करणार आहेत. एक मोठी टीम घेऊन भिलाला बालेला भाषा बोलणारे लोक इथे प्रत्यक्ष इथे आलेले आहेत. अतिशय स्तुत्य आणि अतिशय छान असा उपक्रम आणि खूप छान प्रतिसाद देखील इथं आपल्याला मिळाला आहे. महाराष्ट्र शासनाची हीच भूमिका आहे की किंबहुना हेच प्रयोजन आहे की या बोली भाषा टिकतील तर आपली मराठी टिकेल आणि हे खऱ्या अर्थाने मराठीचं संवर्धन ठरेल.
प्राचार्य डॉक्टर PS Wayal sir आपल्यासोबत आहेत.
जागर बोली भाषेचा या कार्यक्रमासाठी आमच्या शिवाजी विज्ञान महाविद्यालयाची निवड शासनानं आणि विद्यापीठानं केलेली आहे. त्याबद्दल सर्वप्रथम सुद्धा मी आमच्या संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं प्राचीन संस्कृतीचं जर जतन करायचं असेल तर जागर बोली भाषेचा जो कार्यक्रम आहे त्या माध्यमातून बोली भाषा सर्व ज्या ज्या बोलल्या जातात की त्या लिखित स्वरूपामध्ये जनतेसमोर नाहीत, या सगळ्या शोधून सगळ्या बोली भाषेतली वैशिष्ट्य सर्व जनतेसमोर आली पाहिजे आणि प्राचीन संस्कृतीचं सर्वांना माहिती मिळाली पाहिजे, त्याचं जतन केलं पाहिजे. यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा प्रत्येक जिल्ह्यातल्या एका महाविद्यालयात आयोजन करून भागणार नाही, तर व्यापक स्वरूपामध्ये शासनानं सुद्धा एक मोठ्या प्रमाणामध्ये आयोजन करणं गरजेचं आहे. तेव्हाच खऱ्या अर्थानं आपली जी प्राचीन संस्कृती ही आजच्या समोरच्या पिढीसमोर आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
आपल्यासोबत आहेत प्राचार्य डॉक्टर पडोळे सर, आपल्यासोबत आहेत प्रमोदजी पडोळे सर, श्री शिवाजी विज्ञान कला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर. काय सांगणार सर आजच्या दिनी जनतेला दोन शब्द?
आज यावर्षी 2026ला महाराष्ट्र राज्य यांनी मराठी भाषा संवर्धन पंधरवडा हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रात 31 जिल्ह्यात राबवण्याचा मानस जो व्यक्त केला तो अतिशय कौतुकास्पद आहे. आज आपल्याला माहीत आहे की आधुनिक काळात बाकी मराठी भाषा जर सोडली तर बाकी भाषा या टिकवल्या जातात, घरी त्याच बोलल्या जातात आणि त्याचं संवर्धनसुद्धा केलं जाते. मराठी ही लुप्त जरी होत नाही आहे, पण मराठी ही भाषा काही दिवसांनी नामशेष होऊ शकेल ही भीती महाराष्ट्र शासनाला जेव्हा कळली आणि त्यांनी खऱ्या अर्थाने ही भाषा टिकवण्यासाठी जो काही मानस या ठिकाणी महाराष्ट्रात व्यक्त केला तो कौतुकास्पद आहे. आणि त्यात 31 जिल्ह्यात बुलढाणा जिल्ह्याचा कार्यक्रम हा शिवाजी विज्ञान व कला महाविद्यालय चिखली यांना दिला, याबद्दल मी शासनाचं, विद्यापीठाचं, महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करतो आणि आभारसुद्धा व्यक्त करतो. आणि भविष्यात मराठी भाषा जागवण्यासाठी ज्या काही योजना गव्हर्नमेंटच्या असतील त्यामध्ये आमचं महाविद्यालय हिराळीने सहकार्य करेल ही या ठिकाणी शासनाच्या वतीने जे गोस्वामी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना हमी देतो. आणि मराठी भाषा टिकवून ठेवण्यासाठी जी काही कास गव्हर्नमेंट घेत आहे त्यासाठी गव्हर्नमेंटचे सुद्धा जेवढे कौतुक करावे तेवढे कमी आहे, हे मी महाविद्यालयाच्या वतीने ते सांगू इच्छितो.
सर्वांना नमस्कार. बोलींचा जागर 2026 या कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र शासनाने मराठी भाषा पंधरवाडा संवर्धन या निमित्ताने बोली भाषेच्या अनुषंगाने महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यांमध्ये बोलीच्या जागृतीच्या संदर्भामध्ये कार्यशाळा आयोजित केल्या आहे. आमच्या महाविद्यालयाला, श्री शिवाजी विज्ञान कला महाविद्यालय चिखली या महाविद्यालयाला शासनाच्या वतीने आणि विद्यापीठाच्या वतीने भिलाला बारेला या बोली भाषेच्या संदर्भामध्ये कार्यशाळा घेण्याचे आयोजित केले होते. आज बोली या टिकल्या पाहिजे. बुलढाणा जिल्हा हे भाषेचं वैभव आहे. साहित्यिकांची, चळवळींची ही भूमिका आहे. राजमाता जिजाऊपासून तर आदिवासींच्या समूहापर्यंत प्रत्येक समूहासाठी मानवतेच्या दृष्टिकोनातून भाषेने काम केलं आहे. आणि आज ह्या सगळ्या ज्या भाषा आहेत ह्या नामशेष होत आहेत आणि म्हणून भिलाला, बारेला, निहारी ह्या ज्या काही प्रमुख बोली आहेत त्या बोलींचा अभ्यास होणे गरजेचं आहे. जतन आणि संवर्धन या अनुषंगाने शासनाने जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमात आम्ही आज या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि पुढे सुद्धा शिवाजी महाविद्यालय चिखलीच्या वतीने आम्ही भविष्यात बोलीच्या संवर्धनासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करून त्याला संशोधनपर पातळीवरती मराठी विभागाच्या वतीने आम्ही घेऊन जाणार आहोत. आणि ही सुरू झालेली लोकचळवळ लोकांपर्यंत पोहोचून नव्या अभ्यासकांना संशोधनाच्या माध्यमातून नवीन साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही नव्याने अभ्यासाची मांडणी करणार आहोत.
विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता.
आणि या कार्यशाळेसाठी विद्यार्थ्यांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता. विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा बोलीच्या अनुषंगाने जाणीव आणि जागृती झाली पाहिजे हाही उद्देश त्या अनुषंगाने होता आणि संपूर्ण आदिवासी बांधव यामध्ये सहभागी झाले. आमचं श्री शिवाजी विज्ञान कला महाविद्यालय चिखली, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, भाषा संचालनालय महाराष्ट्र शासन या सर्वांचे मी महाविद्यालयाच्या वतीने वैयक्तिक आभार मानतो. धन्यवाद.
मी डॉक्टर काशीनाथ बराटे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाचा अध्यक्ष आणि प्राचार्य, स्वर्गीय छगनलाल मुंजीभाई खडी कला महाविद्यालय, परतवाडा. आज शिवाजी महाविद्यालय चिखली येथे बोलींचा जागर हा महाराष्ट्र शासनाच्या वतीने भाषा संचालनालयाच्या संयुक्त विद्यमाने आणि संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे हा अत्यंत अभिनव आणि अत्यंत प्रेरणादायी कार्यक्रम आहे. आजपर्यंत मला तरी माझ्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम हा जाहीरपणे समाजामध्ये घेतला गेलेला दिसत नाही. आज या वर्षी पहिल्यांदा बोलींचा जागर या कार्यक्रमाच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या संपूर्ण बोलींचं संवर्धन झालं पाहिजे हा मानस महाराष्ट्र शासनाने आणि भाषा संचालनालयाने या ठिकाणी घेतलेला आहे आणि एकाच वेळेस महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम होत आहे. या निमित्ताने महाराष्ट्रातल्या सर्व बोलींचा परिचय हा अभ्यासकांना होईल, विद्यार्थ्यांना होईल आणि विद्यार्थ्यांमध्ये, समाजामध्ये बोली संवर्धनाची चळवळ निर्माण होईल. ती काळाची गरज आहे, कारण बोली जगल्या तर भाषा जगेल आणि भाषा जगली तर संस्कृती जगेल. जर आपल्याला संस्कृती आणि समाज जगवायचा असेल तर अशा पद्धतीचे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. हे उपक्रम सातत्याने केवळ या वर्षापुरते नाही तर सातत्याने दरवर्षी आणि सर्व स्तरामध्ये हे कार्यक्रम होत जावेत अशा पद्धतीचा मी मानस व्यक्त करतो. आणि यासाठी महाराष्ट्र शासनाला, भाषा संचालनालयाला जेही सहकार्य लागेल आमच्याकडनं ते वेळोवेळी देण्याचा आमचा मानस असेल निश्चित धन्यवाद.
साहेब, आपण अध्यक्ष आहात. आताची स्थिती, आताच्या काळामधली मराठी भाषेची स्थिती कशा पद्धतीची आहे, काय सांगणार जनतेला?
आज तरी विद्यापीठी आणि महाविद्यालयीन स्तरावर ज्या भाषा शिकवल्या जातात त्या भाषांमध्ये बोली भाषांचा अंतर्भाव फार कमी आहे. भाषा विज्ञान या प्रश्नपत्रिकेमध्ये बोलींचा अभ्यास आपण करतो, परंतु सार्वत्रिक आणि सर्वव्यापी दृष्टिकोनातनं बोलींचा परिचय हा विद्यार्थ्यांपर्यंत जावा अशा पद्धतीचा काही अभ्यासक्रम आजपर्यंत झालेला नाही. परंतु महाराष्ट्र शासनाने राष्ट्रीय शिक्षण धोरणाचे मुद्दे हातात घेऊन, उद्देश हातात घेऊन मातृभाषेतून शिक्षण हे दिल्या गेलं पाहिजे हा जो आग्रह NEP 2020 या धोरणाने दिलेला आहे, त्याचा धागा पकडून महाराष्ट्र शासनाने हा बोली संवर्धनाचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. निश्चितपणे मराठी अभ्यास मंडळाचा अध्यक्ष या नात्याने आता मला सुद्धा एक संधी प्राप्त झालेली आहे की अभ्यासक्रमामध्ये बोलींचा कसा व्यापक अभ्यास होईल आणि तो कसा अंतर्भूत करता येईल. डॉक्टर गणेश माडते सर आमच्यासोबत आहेत. तर या सर्व सहकार्याने बोली आणि भाषा यांचा अधिकाधिक सहभाग हा अभ्यासक्रमामध्ये कसा आणता येईल, हा निश्चितपणे मी प्रयत्न करेन.